नमस्कार, आज आपण कांद्याच्या पातीची भाजी बनवणार आहोत. तुम्ही खूप वेळेला कांद्याची पात जी आहे ती चायनीजमध्ये खाल्ली असेल, पण अशा पद्धतीने तुम्ही कधी भाजी बनवता का? बनवत नसलात तर एक वेळेला जरूर बनवून पहा. खूप पटकन होणारी रेसिपी आहे. एक पाच ते सात मिनिटांमध्ये आपली भाजी जी आहे ती बनवून तयार होते. जास्त मसाल्याची याला गरज पडत नाही. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपण कांद्याच्या पातीची भाजी बनवतोय. तर मी इथं एक जोडी कांद्याची पात अशी घेतलेली आहे. तर ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे अगोदर. तर आता आपल्याला कांद्याची पात जी आहे ती कट करून घ्यायची आहे. तर हिचा मी सर्वप्रथम हा जो धागा आहे तो कट करते आणि त्यानंतर हे जे छोटे छोटे कांदे आहेत आपले हे आपल्याला सर्वप्रथम कट करून घ्यायचे आहेत. तर हा जो व्हाईट भाग दिसतो कांद्याचा तर इथून असं याला कट करून घ्यायचं आहे. तर शहरी भागामध्ये हे असे छोटे कांदे असतात पातीला. ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही कांद्याची पात घेतली तर त्याला मोठे मोठे कांदे असतात आणि हे कांदे जेवताना तोंडी लावून लावायला खूप चांगले लागतात. तर अशा पद्धतीने हे जे कांदे आहेत ते आपल्याला कट करून साईडला ठेवायचे आहेत. आणि हा जो कांद्याच्या पातीचा जो सफेदवाला पार्ट आहे त्याला आपल्याला अशी मधोमध एक चीर देऊन घ्यायची आहे. कारण जेव्हा आपण पात जी आहे ती कट करतो तेव्हा या ज्या पाकळ्या आहेत आतल्या ह्याच्या या पूर्ण अशा खुलतात नंतर, म्हणजे मोकळ्या मोकळ्या होतात या. त्यामुळे असं सर्वप्रथम आपल्याला एक एक कट देऊन घ्यायचा आहे या व्हाईट भागापर्यंत. फक्त जास्त ग्रीन भाग जो आहे तो त्याला आपल्याला असं नंतर याला अशा पद्धतीने कट करायचा आहे. तर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही याची लांबी जी आहे ती कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने ही पांदे कांद्याची पात जी आहे ती सर्व आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर माझी पात इथं कट करून झालेली आहे. आता हिला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं कांद्याचा खूप तिखटपणा आहे तर तुम्ही एक वेळेला पाण्यातून काढू शकता हिला कट केल्याच्या नंतर. तर आता पात आपल्याला वाफवून घ्यायची आहे. तर त्यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचा चणा डाळ घालायची आहे. चणा डाळ घालतात कारण छान लागते चणा डाळ. त्यासोबतच मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. पाण्याचा वापर जो आहे तो आपल्याला कमी करायचा आहे. आणि या पातीला आपल्याला एक तीन ते चार मिनिट वाफवून घ्यायचं आहे. एक वेळेला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे कारण चणा डाळ जी आहे ती पाण्यामध्ये भिजली पाहिजे आणि छान वाफली पाहिजे. तर एक तीन चार मिनिटांमध्ये अशा पद्धतीने ही पात वाफून तयार होते. तर गॅस बंद करायचा आहे आणि हिला जरा हलकंसं थंड होऊ द्यायचं आहे. वेळ असेल तर थंड करा, नसेल तर लगेच डायरेक्ट बनवायला घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपली जी पात आहे ती शिजून तयार आहे. तर हिला आता आपल्याला मसाले घालायचे यामध्ये. तर इथं असंच मसाले घालतात, तेलामध्ये घालायची गरज नाही. या पातीमध्येच आता आपण मी इथं एक चमचा लाल तिखट घातले, त्यासोबतच चवीनुसार मीठ घातले. खूप कमी साहित्य लागतं या भाजीसाठी, म्हणून ही खूप सोपी आणि पटकन होणारी भाजी आहे. त्यासोबतच आपल्या पातीला एकजीवपणा येण्यासाठी किंवा घट्टपणा येण्यासाठी इथं मी एक सव्वा चमचा बेसन घातलेला आहे. तुमचं भाजीची क्वांटिटी जशी असेल तसं तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. या बस यासोबतच मी इथं दीड चमचा शेंगदाण्याचं जरासं जाडसर वाटलेलं कूट आहे ते घातलेलं आहे. आता एवढंच घालायचं आहे आपल्याला भाजीमध्ये आणि हे सर्व साहित्य जे आहे ते एक सोबत असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे साहित्य मिक्स करताना या बेसनच्या गुठळ्या न व्हाव्यात यासाठी यामध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी ठेवायचं आहे. तुमचं जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं असेल तर तुम्ही पाणी वाटीमध्ये बाजूला काढून ठेवू शकता आणि हे मिक्स करून झाल्याच्या नंतर यामध्ये ते पाणी घालू शकता. तर आता हे माझं मिक्स करून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी आणखीन अर्धा ते पाऊण ग्लास आपल्याला पाणी लागतं जे बेसन घातले आपण ते शिजण्यासाठी. तर इथं अशा पद्धतीने पाणी घालून घ्यायचंय, हे एकत्र सर्व मिक्स करून घ्यायचंय आणि आता आपल्या आपल्याला याला आता फोडणी द्यायची. तर चला आपण आता गॅसकडे वळूयात. तर फोडणी देण्यासाठी मी इथं कढाई घेतलेली आहे. कढाईमध्ये तेल घालायचे, तेल हलकंसं गरम होऊ द्यायचे. तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये थोडीशी मोहरी घालायची. मोहरी तडतडली की एक तीन ते चार पाकळ्या लसण असा कट केलेला चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला जे आपण मिक्स करून ठेवलं होतं पात आणि मसाले ते सर्व मिश्रण जे आहे ते घालून घ्यायचे आणि अशा पद्धतीने मिक्स करायचे आणि याला आपल्याला एक दोन ते तीन मिनिट शिजू द्यायचे. तर आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी जर लागलं तर घालायचे, आणखीन नाही लागलं तर हे असं तीन ते चार मिनिट शिजू द्यायचे. तीन चार मिनिट तीन चार मिनिट पण लागत नाहीत, एक दोन ते तीन मिनिटच लागतात. जोपर्यंत बेसन शिजतं तोपर्यंत हे सर्व साहित्य आपलं शिजून जातं. तर अशा पद्धतीने ही एकदम साधी सोपी कांद्याच्या पातीची भाजी जी आहे ती तयार आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट नक्की करा. तुम्ही अशा पद्धतीने बनवतात का हे पण मला कमेंट करा. आणि ही भाजी जी आहे ती लहानपणीपासून आम्ही खूप खाल्लेली आहे, त्यामुळे आमच्या घरामध्ये ही आवडते, म्हणून मी आज ही तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.